दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वत्र गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. देवळाली कॅम्प येथे देखील गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी परिसरातील शिक्षण संस्था तसेच मंदिरे आणि आध्यात्मिक केंद्रांमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील वडनेर रोडवरील साईबाबा मंदिरात माजी मंत्री बबनराव घोलप, खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार योगेश घोलप, सतीश मेवानी यांच्या हस्ते साई मूर्तीस अभिषेक, पूजन व महाआरती करण्यात आली. मंदिराचे विश्वस्त कमल देवाडिगा, माला देवाडिगा, पोपटराव जाधव, बाळासाहेब गोडसे यांच्या हस्ते महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर येथील स्वामी सागर नंद सरस्वती गुरुकुल येथे गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. देवबाप्पा माऊलीधाम फरचीवाले बाबा महंत श्री महामंडलेश्वर 1008 रघुनाथजी देवबाप्पा येथे गुरुपौर्णिमेचा उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात साजरी करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक उपस्थित होते. भास्कर साळवे देवळाली कॅम्पसह प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर, दक्ष न्यूज.